टीव्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर परिचित व प्रसिद्ध असलेले लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांचा खास महिलांसाठी खेळ मांडीयेला हा कार्यक्रम एकवीस सप्टेंबर रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन तिष्णगट मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केलं आहे. तर खेळ, किस्से आणि गप्पागाणी संगीतमय ही धमाल असं म्हणत महिलांसाठी पैठणीसह अनेक बक्षिसांची लयलूट करणारा खेळ मांडीयेला हा कार्यक्रम एकवीस सप्टेंबर रोजी येथील लाल शाळा मैदानावर पार पडला. महिलांशी हसत खेळत, किस्से आणि गप्पांबरोबर विविध खेळ खेळत आनंदमय वातावरण निर्माण झाले होते. तर या कार्यक्रमाला महिलांची न भूतो न भविष्यती अशी रेकॉर्ड ब्रेक गर्दी उसळली होती. महिलांना वितरित केलेल्या कुपनच्या माध्यमातून लकी ड्रॉ काढण्यात आला. तर यावेळी यामधून खेळासाठी तीनशेच्या वर महिलांना खेळ खेळण्यासाठी संधी मिळाली. धमाल मस्ती याबरोबर सामूहिक फुगडी नाच याचा मनमुराद आनंद व्यवस्थित महिलांनी लुटला. तर या खेळाच्या माध्यमातून शेकडो महिलांनी भेटवस्तू पटकावल्या. तर शेवटी तीन विजेत्या महिलांना बर्जरी पैठणी बक्षीस म्हणून देण्यात आल्या. तर यासोबतच या कार्यक्रमाला उपस्थित हजारो महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. याप्रसंगी तिष्णगट मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर सुगत वाघमारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. गेल्या वीस वर्षे आपण महाराष्ट्रभर कार्यक्रमाचे सादरीकरण करत आलोय, त्यातीलच काही आठवणी व किस्सेही आदेश बंद आदेश बांदेकर यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satyaladha news, Murtijapur.
आदेश बांदेकर यांचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीच्या माध्यमातून. आणि जसं आमच्या ज्या बहिणी असतात, आमच्या गृहिणी असतात, आई भगिनी असतात, या सगळ्यांना कुठेतरी विरंगुळा म्हणून हे नेहमी सतत किचनमध्ये घर सांभाळणे आज त्यांचा नेहमी उपक्रम असतो. वर्षानुवर्ष असंच चालत राहतं. कुठेतरी त्यांच्यासाठी म्हणून एक होम मिनिस्टर आदेश बांदेकरांचा जो प्रख्यात आहे महाराष्ट्रामध्ये, तो खेळ खेळ मांडीला म्हणून आता तो झालेला आहे. आणि तोच खेळ मांडीला कार्यक्रम मूर्तिजापूरमध्ये इथे लाल शाळेच्या मैदानावर आज झाला आहे. आणि मला अतिशय आनंद होतो आहे सांगताना की हजारोच्या संख्येने इथे माझ्या माता भगिनींनी आज इथं उपस्थिती दर्शवली आहे. आणि मला मूर्तिजापूरकरांचे सर्व माझे बंधू आणि माझ्या माता भगिनी यांचे सर्वांचे मला मनापासून आणि सर्व पत्रकार बंधूंचे खूप मनापासून सर्वांना माझे आभा आभार मानायचे आहेत. सर्वांना खूप.